नमस्कार, तर रिद्धी सिद्धीच्या चॅनलवरती स्वागत आहे आपलं. तर आज आम्ही जात आहोत बाहेर. बाहेर म्हणजे फिरायला नाही हो, बँकेत चाललो आहोत. ते आपली लाडकी बहीण योजना आहे ना, त्याच्यासाठी खातं ओपन करायला. खातं म्हणजे आता तसं आमच्या दोघांचं जॉईंट अकाउंट आहे, पण सेपरेट लागतं आहे ना लेडीजचं अकाउंट, त्याच्यासाठी आम्ही चाललो आहोत. तर हे असं बाहेर निघालो की पाऊस येतोच, असं खरंच आहे. म्हणजे मिस्टर घरी असले, कुठं न्यायचं असलं की असा पाऊस येतो, त्याचं तर काही विचारायलाच नको. तर आम्ही बघा आता ह्या पावसातून मार्ग काढून, ट्रॉफिकमधून मार्ग काढून पुढे पुढे चाललो आहे. आम्ही दर्शन साईडने आलो, पर्वती दर्शन. तिकडून आम्ही सारसबागेच्या साईडून निलायम टॉकीजकडे बाहेर निघालो आहे. बघा हे बघा इकडं निलायम टॉकीज दाखवते, बघा वरती निलायम टॉकीज आहे. आणि पुढे पण त्या चौकामध्ये खूप गर्दी होती, खूप म्हणजे पावसामुळे थोडं थोडं ट्रॉफिक जाम होतं, त्यामुळे चिडचिड होत होती जरा आमची. आणि बँकेत जायचं होतं, म्हटलं जरा लवकर गेलं तर लवकर काम होईल, पण आमचं काय काम होईल असं आम्हाला वाटत नव्हतं. आणि त्याच्या पुढे आता बघा आम्ही डायरेक्ट टिळक रोडमधनं आतमध्ये जाऊन गर्ल्स हॉस्टेल आहे, हे मुलींचं गर्ल्स हॉस्टेल नुमवी शाळेजवळ. तर हे बघा आम्ही बँकेजवळ आता पोचलेलो आहोत. बँक ऑफ बडोदा समोरच दिसते. आता बँकेत गेले पण शूट नाही करता आलं, मी बाहेरचंच शूट केलं आहे. तिथेसुद्धा त्यांच्या ब्रँचमध्ये स्टाफ नव्हता आणि नेटवर्क नव्हतं, सर्वर डाऊन होतं. तर त्यांनी सांगितलं की आता तुम्ही दुसऱ्या ब्रँचला जावा. मग आम्ही दुसऱ्या ब्रँचला निघालो आहे. सदाशिव पेठेत SPच्या बॅक साईडला आहे बघा ती ब्रँच, तिकडे चाललो होतो. तर आता तिथेसुद्धा आमचं काम होईल असं आम्हाला वाटत नव्हतं. पाऊस पण भरपूर होता आणि ट्रॉफिक पण एवढं होतं टिळक रोडला. बघा भरपूर दुकानं तर असे बंदच दिसत होते आम्हाला पावसामुळे, आणि ट्रॉफिक खूप झालं होतं गाड्यांचं. त्याच्यातून आम्ही हळूहळू जात होतो. मुलींना पण घरी ठेवलं होतं आम्ही तिघींना, त्याच्यामुळं म्हटलं जरा लवकर लवकर काम झालं तर बरंच पडेल, पण आमचं काम काही झालं नाही. त्या ब्रँचलासुद्धा आम्हाला तसंच सांगितलं की सर्वर डाऊन आहे, तुम्ही नंतर या म्हणून. हे बघा SPH बिर्याणीच्या बॅक साईडला गेलो होतो आम्ही, तिथे नाही झालं आमचं काम. आता आम्ही ह्या चौकामधून बाहेर निघालो आहे. हा चौक कस्तुरी चौकाच्या बॅक साईडचा चौक आहे. हे बघा ह्या कॉर्नरला आहे, समोर एक पाणीपुरी असते, गाडी असते पाणीपुरीची, खूप छान पाणीपुरी, थंडगार पाणीपुरी. कधी गेलात तर नक्की विजिट करा तुम्ही तिथे, खूप मस्त पाणीपुरी असते संध्याकाळच्या टायमिंगला. आणि मग आम्ही कस्तुरी चौकात गेलो, तिथे आमची जरा भिशी होती, म्हटलं आता आलोच आहे तर दुसरं काम तरी करून जाऊ. आता सकाळी निघालेलो, थोडी भूक लागली होती, मग आम्ही इथं जरा खायला थांबलो. हे सोनल स्नॅक्स म्हणून आहे, खूप जुनं आहे त्यांचं, ओन्ली कॅश घेतात ते.
तर हे बघा, पॅटीसचं त्यांच्याकडं पॅटीस असतं, वडापाव असतं, ब्रेडचं नसतं, पावापासून बनवतात आणि खूप जुनं आहे ते, खूप गर्दी असते तिथे. मग भर पावसामध्ये आता म्हटलं जरा गरम गरम खावं आणि मुलींना घ्यायचं होतं, पण आम्ही मुलींसाठी नाही घेतलं तिथं. म्हटलं एवढ्या लांबून नेईपर्यंत ते कसं होतं, थंडगार होतं. मला तर बाबा भूक लागली. हे बघा, मी रिक्षात घेऊन आले आणि बसले आणि खात होते. मग आता आम्ही म्हटलं, त्या भाऊंचा फोन आला की आम्ही आलो आहेत, तुम्ही या. हे बघा, साई लक्ष्मी ज्वेलर्स म्हणून आहे, त्यांचं खूप जुनं दुकान आहे. आम्ही इथूनच सोनं करतो करायचं म्हटलं. 24 कॅरेटचं असतं, प्युअर हॉलमार्कचे दागिने असतात. आणि आतलं पण मी शूट करू शकले नाही आहे, फक्त मी माझ्या कानातले घेतले ते बघा, बटन टॉप्स मला खूप आवडतात ते रेग्युलरली वापरण्यासाठी. तर तिथे आम्ही थोड्या गप्पा मारल्या आणि मग निघालो. म्हटलं मुली आहेत घरी, निघावं आपलं. मग पाऊस थोडासा थांबला होता. हे बघा, आम्ही स्वारगेट चौकामध्ये येऊन सिग्नलला थांबलेलो. स्वारगेट चौकामध्ये खूप गर्दी असते आणि सिग्नलला थांबणं तर तुम्हाला माहिती आहे की थांबावंच लागतं, नाहीतर कॅमेऱ्यात कॅप्चर झालं तर दंड बसतो. आणि हे बघा, आता स्वारगेटचा सिग्नल सुटलेला आहे. इतकी गर्दी असते ना स्वारगेटपाशी की काही प्रमाणच नाही आहे त्याला. हे गावाकडून येणारे बस, आपल्या इथल्या, परत हे रिक्षावाले जे सीट वाहतूक करतात ते असतात तिथे, त्याच्यामुळं खूप गर्दी होते. स्वारगेट दाखवते बघा तुम्हाला, आतमध्ये बस वळते आहे बघा. इकडून सगळे स्वारगेटच्या बस सुटतात आणि आतमध्ये येतात पण गावाकडे जाणाऱ्या, बाहेरगावी जाणाऱ्या अशा. आता हे आम्ही ब्रिजवरून डायरेक्ट कात्रजलाच आता स्टॉप घेणार आहेत, मुलींना खायला घ्यायला बघा. तर म्हटलं आता इथं मुलींना खायला घेऊ. हे असे टेम्पो किंवा नाही का काय म्हणतात ते ओमनी वगैरे अशा बाहेरगावी जाण्यासाठी असतात सीटवरती. आता आम्ही तिथून मुलींना खायला घेतलं आणि आमच्या घराकडे निघालो. घराकडे म्हणजे मांगडेवाडी, भिलारेवाडी या साईडला, गुजरवाडी. आणि हे बघा, आमच्या इथे बस स्टॉप झालेला आहे, जवळच आहे, 10 मिनटाच्या अंतरावरती. भरपूर आम्हाला ते सोयीस्कर पडतं. पिंपरी चिंचवडला वगैरे जातात बस, धायरीला वगैरे. आणि हे बघा, मी डायरेक्टच घराजवळ स्टॉप घेतलेला आहे, खाली उतरली आहे रिक्षामधून आणि म्हटलं आता शूट करावं थोडंसं इथून घरापर्यंत, तुम्हाला जरा मुलींची मज्जा दाखवावी की मुली कशा करतात म्हणून. आता ह्या मुली आहेत ना माझ्या, अशा आहेत की खायला जर मी आणलं तर त्या पिशवी घेतात पहिली, मला नाही आतमध्ये घेत. मला म्हणतात तू आली नाहीस तरी चालेल, पण पहिली पिशवी दे खाऊच्या हातात. आता ते प्रत्येक मुलाचं असतंच तसं की बाहेर आईवडील गेले की एक्साइटमेंट असते त्यांना की काय खायला आणतात आणि काय नाही. मी तुम्हाला दाखवते त्यांचा चेहरा कसा होतो आहे ते. आणि आता माझं बँकेचं काम कधी होतं आहे कधी नाही हे मी व्लॉगमध्ये तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगेनच. आणि काय लागलं काय नाही बँकेच्या खातं ओपन करायला, प्लस मला ते लाडकी बहीण योजनेचं पण करायचं आहे. मी तुम्हाला सांगते कधी होतं आहे, तेव्हा गेले की मी तसंच vlog काढून तुम्हाला दाखवेन. तर हे बघा, मी बेल वाजवली, आता सार्थकीचे हात दिसतील. ती पहिली बघते की कोण आलं आहे बाहेर, तरच दार उघडते. आता दार उघडल्यावरती त्यांची एक्साइटमेंट बघा ना किती असते ते. पहिलं बघता ते मला की तू का गेलीस टाकून म्हणून आम्हाला. हे बघा, आहे का कसे बघता ते. दोन माकडं आहेत ही माझी, खूप आगाऊ आहेत, पण सार्थकीला पण खूप त्रास देतात. आता पहिली पिशवी धरेल बघा, ती पिशवीमध्ये बघेल काय आणलेस तू खायला. ते बघा, आहे का, मला नाही घेणार ती. चल चल म्हणते तिला, सिद्धीला रिद्धी म्हणते चल खाऊ आणलाय मम्मीने. त्यांना बोलता येत नाही, पण त्यांची त्यांना भाषा बरोबर कळते, आपल्याला कळणं अवघड आहे ती भाषा. आयुष्यभरात मला कधी कळणार नाही. बघा कसा पसारा टाकला आहे, गोधड्या अंथरलेल्या आहेत, त्याच्याखाली बाहुला ठेवून ते घोडा घोडा खेळत होते घरामध्ये. पण आज शांत राहतात सार्थकीजवळ. आता त्यांना हे खाऊचं ओपन करून द्यायचं, खात बसतात. तर मग आता बघू पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगतेच काय झालं काय नाही, बँकेचं खातं ओपन झालं की नाही, फॉर्म भरला की नाही, मी तुम्हाला नक्की सांगेन. तर असंच मला लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला व्हिडिओ.